मरीआईला म्हणजेच भयंकर जीवघेण्या संकटाला मामांनी हकलून लावले. सध्याच्या विज्ञानयुगातील बुद्धिवंत माणसांना पटणार नाहीत, खऱ्याही वाटणार नाहीत अशा काही घटना मामांच्या जीवनात घडल्या होत्या. त्यांचे स्पष्टीकरण करणे कठीणच आहे. या जगातील सर्व रहस्ये विज्ञानाला तरी कुठे आकलन झाली आहेत. शिवाय अनेक गूढविद्या आपल्याला ठाऊक नसतात. स्वामी विवेकानंदांना दक्षिण भारतात म्हणजेच जन्मभूमी कलकत्त्यापासून शेकडो मैल दूर असताना एका मांत्रिकाने त्याच्या घराकडील एक भविष्यकालीन घटना सांगून आश्चर्याने चकित केल्याचे प्रसिद्ध आहे. 1930 सालच्या पावसाळ्यातील तो दिवस. कानूर गावाजवळ डोंगराळ भागात बकऱ्यांचा तळ होता. हुनरगी गावचे अनेक धनगर मामांच्या तळावर आपापल्या बकऱ्यांसह होते. दिवसा गटागटाने धनगर आपली बकरी रानोमाळ फिरवत चारवतात. रात्री सर्वजण एकत्र येतात. त्या दिवशी सर्वजण मेंढरे एकत्र आणून बोलत बसले होते. रात्रीची ती वेळ होती. मामा हातात आपली नेहमीची काठी घेऊन ती फिरवत सर्वांना उद्देशून म्हणाले, मी या सर्व मेंढरांच्या भोवती काठीने रेषा मारून रिंगण करणार आहे. तुम्ही सर्व माणसांनी आणि कोणाही जनावरांनी या रिंगणाबाहेर अजिबात जायचे नाही. काहीही अडचण असो, रिंगणाबाहेर जाऊन चालणारच नाही. लघवी, शौच हे विधीसुद्धा जमिनीत खड्डा खणून त्यात करावे लागले तरी करावेत, पण कोणीही रिंगणाबाहेर माझ्या परवानगीशिवाय जाऊ नये. मामांच्या हुकुमानुसार सर्व धनगर गडी वगैरे रिंगणात राहिले. रोजच्या वेळेला सर्वजण झोपले. मध्यरात्री मामा अकस्मात उठले. ते मरीआईला भयंकर शिव्या देऊ लागले. एखाद्या राक्षसिणीला संतापून काठीने झोडपण्यास प्रत्यक्ष धावावे तसे मामा धावले. ते तिला म्हणाले, आम्ही सर्व मेलो तर आमची मेंढरे तुझा कोणी सोयरा येऊन राखणार आहे काय? इतर कोणत्याही भागात तुला काही धुमाकूळ घालायचा असेल तो तू खुशाल घाल, पण आम्हाला काही तू छळू नकोस. जवळपास हुंचीकट्टी हे गाव होते. सकाळी सूर्योदयापूर्वीच या गावातील 12 माणसे अकस्मात अज्ञात रोगाने पटापट मरून पडल्याची वार्ता कळली. त्यावेळी सर्व धनगरांना मामांच्या संरक्षक कवचाची म्हणजेच त्या रिंगणाची योजना लक्षात आली. बाळूमामाच ते, नाही का?